शॉपमध्ये आलो आम्ही आणि आम्हाला जे प्रोडक्ट पाहिजे होतं ते तर नाही मिळालं, पण सिमिलर एक मिळालेलं आहे, ते घेतलेलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आपली किचनची जी भिंत आहे ती एक. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे सॅटरडे आणि जेवण झालं आमचं आणि आम्ही आता बाहेर पडलो आहोत. काही छोट्या मोठ्या वस्तू घ्यायच्या आहे, ज्या घरातल्या वस्तू लागतात त्या. ग्रॉसरी नाही आहे पण मग दुसऱ्या वस्तू घ्यायच्या आहे. Bless you. <laughs> तर ते घेण्यासाठी चाललो आहोत आम्ही. आणि थोडं मला ना किचनचं काम करायचं आहे, तर ते तुम्हाला मी दाखवते. ते पण राहिलेलं आहे. खूप दिवसापासून मी विचार करते करते करते, पण तुम्हाला माहिती आहे आल्या आल्या ना मागं कामं लागलेली आहेत. तुम्हाला माहिती गार्डनचं, क्लिनिंगचं, त्याच्यानंतर परिबेलेचं स्कूल स्टडी, त्यानंतर मग बाकीच्या गोष्टी मॅनेज करणं, मग मनोजचा बर्थडे होता तर मग त्याच्यासाठी थोडी प्लॅनिंग करणं, आणि परत मग आता नेक्स्ट मंथमध्ये जूनमध्ये परत बेलाचा बर्थडे, मग ते सगळं प्लॅनिंग करणं, बऱ्याचशा गोष्टी आहे. आणि ते पण साईड बाय साईड आम्ही करत आहोत. पण आज सुट्टी आहे आणि सॅटर्डेच्या दिवशीच तुम्हाला माहिती आहे शॉप्स ओपन असतात. संडेला ऑलमोस्ट नाईंटी पर्सेंट बंदच असतात, फक्त खूप काही काही आहे ते फक्त बारापर्यंत चालू असतात, पण ग्रॉसरी स्टोअर चालू असतात.
ते ग्रॉसरी स्टोअर चालू असतो.
दुसऱ्या वस्तू जर घ्यायचं असेल तर ते तर संडेला काहीच चालू नसतं. पण आज सॅटर्डे आहे तर पटकन जाऊन येऊ आणि जे काम करायचं आहे ते करून घेऊ. परिबेलाचं पण आवरलेलं आहे, त्या दोघी बसलेल्या आहेत. आता मी आपण दहा पंधरा मिनिटामध्ये पोहोचून जाऊ आणि कोणत्या कोणत्या वस्तू घेणार आहे तर त्या तर मी तुम्हाला तिथे गेल्यानंतर दाखवेल. चला, आलो आम्ही शॉपमध्ये आणि पाऊस सुरू झालेला आहे आणि थंडी पण आहे. दोन दिवसापासून असंच आहे वातावरण, दोन दोन तीन दिवसापासून पाऊस पडतो. आतमध्ये शॉपमध्ये गेलो होतो तर मला ती वस्तू घ्यायची होती, तर मग ती मला मिळालीच नाही. आता दुसऱ्या शॉपमध्ये चाललो आहोत आणि ती मला का लागते ते तर मी आता तुम्हाला जेव्हा घरी जाईल तेव्हा तर सांगणार. आणि मला डिटर्जंट पण घ्यायचं होतं, तुम्हाला माहिती व्हाईट कपड्याचं वेगळं, कलरचं वेगळं. तर कलरचं डिटर्जंट होतं माझ्याकडे, व्हाईट कलरचं, व्हाईट कपड्यांचं डिटर्जंट संपलं होतं, मग ते पण घेतलं मी. आणि त्यानंतर मग बाकीचं छोटं मोठं जे आहे तर ते घेतलं आणि भरपूर शोधलं, परत विचारलं. तर आम्हाला असं वाटतं आता आम्हाला जिथे जायचं आहे ना त्या शॉपमध्ये ती वस्तू मिळू शकते, म्हणून आता परत आम्ही गाडी फिरवली आणि आता त्या ठिकाणी चाललो आहोत. आणि हे पावसाने पण मध्येच काय लावलं माहीत नाही, उन्हाळ्याच्या दिवशी इथं पाऊस पडतो, थंडी होते, थंडी वाजते, काही ना काही होत असतं आणि ते काही नवीन नाहीये माझ्यासाठी पण नाही आता.
पण आपल्या इंडियामध्ये पण आता उन्हाळ्यात तरी तिथे खूप पाऊस पडतोय.
हो, किती पाऊस झाला आणि एकदम असं
काही ठिकाणी गारांचा पाऊस झाला.
गारांचा पाऊस झाला, वारा, पाऊस, कंटिन्यू पाऊस. आणि मे मध्ये मोस्टली पाऊस पडतोच, पण मग तसं पण आहे ना, जुलै महिना अर्धा पाऊस म्हणजे पाऊस पडतच नाही. ऑगस्ट ऍक्च्युली मग जुलै एंड पासून पाऊस सुरू होतो, पण तोपर्यंत मे मध्ये भरपूर पडून जातो पाऊस. आम्ही आता जिथे तिथे आलो होतो, जिथे आपण ना भरपूर फुलं फुलांची झाडं वगैरे घेतली होती ना, तर तिथे आलो आहोत. आणि इथे तुम्हाला मी मागच्या वेळेस सांगितलं सगळ्या वस्तू मिळतात, म्हणून मग आम्हाला असं आम्हाला अशी खात्री आहे का वस्तू मिळेल इथे. तर आता गाडी कुठे लावायची बघतोय आम्ही. बघा पुढे आहे, चला तिथे तिथे जाऊया आपण. थांब. शॉपमध्ये आलो आम्ही आणि आम्हाला जे प्रोडक्ट पाहिजे होतं ते तर नाही मिळालं, पण सिमिलर एक मिळालेलं आहे, ते घेतलेलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आपली किचनची जी भिंत आहे ती एकदम ब्राईट व्हाईट कलर आहे. आणि इथे जेव्हा कलरमध्ये बघतो ना तर व्हाईटमध्ये पण ना खूप सारे शेड्स आहे, थोडंसं कमी ब्राईट, एकदम ब्राईट आणि थोडंसं असं क्रिमिश कलर आणि त्याच्यापेक्षा डार्क, असे खूप सारे शेड्स आहे. आणि हे एक मला सापडलेलं आहे, पण त्याच्यावर कलर पण त्यांनी मेन्शन केलेला आहे. एकदम व्हाईट कलरची, ब्राईट व्हाईट कलरची कॅट असते ना, कसा कलर असतो, तर तशा शेडचा हा कलर आहे. तर हे एक मी घेतलेलं आहे. आणि माझ्याकडनं जेव्हा मिक्सरमध्ये मला ग्राइंड करायचं होतं ना एखादी पेस्ट, तर मग त्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी जास्त झालं होतं आणि जेव्हा मी ते फिरवलं ना तर मग त्याचे जे पाण्याचे जे थेंब आहेत ते भिंतीवर पडले आणि थोडीशी भिंत ना मला असं वाटतं डाग दिसतंय आणि ते डाग लागलेले मला आवडत नाही ॲक्च्युली. आणि तुम्हाला माहिती स्प्रे मारून मी कंटिन्यू क्लीन करत असते, पण मला ते क्लिअर करायचं आहे. आणि ते कसं क्लिअर करते तर हे मी तुम्हाला दाखवणार. इव्हन आपण डस्टबिनसुद्धा ठेवतो ना, आपण सगळं स्वच्छ करतो, पण थोडेसे हलकेसे डाग राहतात, तर ते पण मला क्लिअर करायचे आहे. तर ते त्याच्यासाठी मी हे प्रोडक्ट घेण्यासाठी आले. सिमिलर मिळालं पण काम होऊन जाणार. आता ते घरी गेल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते. याच्यासाठीच आम्ही राऊंड मारत होतो. चला निघायचं, बिल करूया.
हम्म. तर ते अं, याच्यावर लिहिले अल्पा अल्पिना वाईस. तर हे जे लिहिले ते जर्मनमध्ये वाईस म्हणजे व्हाईट.
हम्म व्हाईट, येस.
तर अल्पिना कंपनीचं नाव आहे आणि वाईस म्हणजे व्हाईट.
हम्म व्हाईट हो. चल करायचं बिल आपण.
हो.
चला चला.
आणि पण असे मोठे कलरचे डबे सुद्धा आहेत, पण जर आपल्याला खूपच वॉल पूर्ण पेंट करायची असती तर आपण आणि इथून सगळे टूल्स घेऊन जाऊ शकतो, जसं आपण मागच्या वेळी केलं होतं.
हम्म हो. आणि तुम्हाला माहिती आहे, हा बोला बोला तुम्ही.
ज्यावेळी आपल्याला हा ज्यावेळी आपण एकदा ते केलं होतं ना काम त्यावेळी.
तुम्हाला माहिती आहे पूर्ण घरात मनोजने आणि मी, म्हणजे हॉलचा आणि किचनचा कलर मनोजने मी मिळून दिला होता. इथे सगळे लोक आपल्या घराला कलर देतात, घरातली कामं करतात, कारण की तो त्यांना माहिती इथे लेबर खूप एक्सपेन्सिव्ह आहे किंवा लेबर लवकर मिळत नाही, त्यामुळे इथल्या लोकांना ती काम करायची सवय झालेली आहे. आणि त्यांचं बघून मग आम्हाला असं वाटतं आम्ही पण करू शकतो. आता आम्हाला पण सवय झालेली आहे, तर ती कामं आम्ही सुद्धा करतो. तर अगेन जर आम्हाला कलर करायचा झाला, इव्हन कलर चेंज करायचा झाला, तर मनोज आणि मी मिळून कलर देऊ शकतो. आता एक्सपिरियन्स सुद्धा आहे आणि सुंदर असा कलर दिला होता आम्ही, तुम्ही तेव्हा खूप ॲप्रिशिएट केलं होतं. पण खूप सारे कलर्स आहे, तुम्हाला तुमच्या घरात जो कलर असेल त्या कलरचे इथे ना कलर मिळून जाईल.
आणि इथून शेड्स पण घेऊ शकतो.
मला आता व्हाईट पाहिजे होता. इथे शेड्स पण आहे. जर तुम्हाला नाही सापडलं तर ते लोक मॅच करून तुम्हाला शेड अवेलेबल करून बनवून पण देतात.
हम्म. हा, किंवा बनवून पण देतात ते. इथे ते मशीन असते.
हो, बनवून पण देतात. आणि तुम्हाला जर वेगळं काय वाटलं तर याच्यावरनं तुम्ही सिलेक्ट करू शकता तुम्हाला कसं पाहिजे. पण जेवढे लाईट कलर असेल ना तेवढं तुमचं घर आहे ना असं मोठं दिसतं आणि असं ब्राईट दिसतं. चला जायचं बेला, परी चला. हा चला,
कुठे आहे तुम्ही दोघी?
इथे मागे आलं बघा.
चला, कलर पॅलेट्स घेतले रे इथून.
हो तिकडनं चला.
चल. हां चल. हे मोठं, खूप मोठं शॉप आहे हे.
हम्म सगळं मिळतं, म्हणजे होम डेकोरच्या वस्तू पण मिळतात, परत प्लांट्स पण मिळतात, एक या बाकीचे हे जे टूल्स वगैरे ते पण मिळतं, कलरचं सगळं मिळतं, इव्हन लाईट्स वगैरे सगळ्या सगळ्या वस्तू इथे मिळतात.
सर्व काही मिळतं ना? लाईट्स पण आहेत ते.
इव्हन कार्पेट्स वगैरे सगळे, गार्डनच्या वस्तू, बाहेरच्या आउटसाईडच्या, इव्हन फ्लोरिंगचं सगळं आहे. चल.
चल. ठीक आहे, मग पटकन बिल करून टाकू आणि घरी जाऊया आता.
आम्हाला येऊन एक तास झाला आणि आल्यानंतर मग कपडे वगैरे चेंज केले, चहा ठेवला, चहा घेतला, परिबेलाला थोडंसं खायला दिलं आणि किचनचं थोडंफार होतं आवरण्याचं ते आवरून घेतलं मी. आणि तुम्हाला मी दाखवलं का शॉपमध्ये गेले होते. तर ॲक्च्युली हे त्याच्यासाठी आहे, तुम्हाला माहिती आहे कधी कधी भिंती वाईट असतात आणि कधी कधी आपण काय बनवतो तर त्याचे डाग लागतात, कधी कधी डाग निघत नाही. स्पेशली हे मला त्यांच्यासाठी सांगायचं आहे का नवीन नवीन जे लोक इथे राहायला येतात आणि बाहेर खूप जास्त थंडी असते तर तेव्हा काय होतं, जास्त आपल्या खिडक्या वगैरे ना ओपन करणं होत नाही, कारण की तुम्हाला माहिती आहे बाहेरची फ्रेश हवा घरातसुद्धा आली पाहिजे, जेणेकरून काय होतं भिंतीला असं फंगस वगैरे लागत नाही. पण जेव्हा तुम्ही खिडक्या वगैरे ओपन करत नाही आणि मग तसंच बंद बंद ठेवतात ना, तर मग भिंत अशी काळी काळी होते. पण अशा वेळेस ना हे छोटे छोटे म्हणजे ट्यूब्स असतात ना पेंटचे, तर ते खूप कामी येतात. कधी कधी असं वाटतं खूप जास्त आपल्याला घ्यायचं नाही आहे, किंवा कधी कधी असं वाटतं खूप जास्त एक्सपेन्सिव्ह आहे, पंधरा वीस युरोचा एक कलरचा डब्बा आहे तर तो तेवढा वापरण्यात येणार नाही, मग त्याच्या त्याला रिप्लेसमेंट म्हणून ना हे असे छोटे छोटे कलरचे असे ट्यूब्स मिळतात, मग ते घेऊन येऊ शकतो आणि आपल्याला जिथे कलर करायचा आहे करू शकतो. मोस्टली मी बघितलेलं आहे जे लोक किंवा स्टुडंट वगैरे असतात तर त्यांना ना या गोष्टीचा प्रॉब्लेम होतो. तर मला त्यांना हे सांगायचं आहे का दिवसातनं तुम्हाला वेळ मिळत असेल तर एकदा तरी ना अर्ध्या पाऊण तासासाठी ना विंडो ओपन ठेवा. जर असं काही भिंत काळी वगैरे झाली असेल तर ऑप्शन म्हणून असे छोटे छोटे ट्यूब्स तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून काय होतं तो प्रॉब्लेम पण सॉल्व्ह होईल. आणि जर तुमची भिंत खराब झाली तर जे ओनर आहे तर ते तुमचं डिपॉझिट वगैरे जे आहे ते कट करून घेतात आणि तो प्रॉब्लेम तुम्हाला फेस करायला नको म्हणून मग मी तुम्हाला हे सांगते. आता भिंतीला ना भरपूर ठिकाणी थोडे थोडे डाग लागलेले आहेत, तुम्हाला दाखवते मी, थांबा. माहीत नाही पण तुम्हाला हे दिसत असेल ना, तर त्या दिवशी ना चहा सांडला होता ना, तर मग इथे डाग आहे, हे मी क्लीन केले त्या स्प्रेने, पण हे थोडे थोडे राहिलेले आहेत. हे मला ना ॲक्च्युली नाही चांगलं वाटत, कधी मी ते काढते असं झालेलं आहे. त्यानंतर इथे पण हे बघा, हे थोडेसे डाग दिसत असेल ना तुम्हाला, तर हे तेलाचे उडलेले आहे. तर ते मिक्सर मी लावलं होतं ते त्याचेसुद्धा आहे ना इथे डाग पडलेले आहे, तरी पण मी प्र भरपूर प्रमाणात ते क्लीन केलेलं आहे. पण हे छोटे छोटे डाग ना हे सुद्धा मला नाही पाहिजे. त्यानंतर मग इथे कांदा टोमॅटो वगैरे कांदा आणि ते ठेवते ना, इथे पण आहे ना असे छोटे छोटे डाग आहेत. तर हे छोटे छोटे डाग आपल्याला ना कसे काढता येईल हे मी बघते, कारण की भिंत एकदम प्लेन पाहिजे. आणि इथे तुम्ही बघू शकता या ठिकाणी या स्टँडचं आहे ना ते थोडंसं लागलं होतं भिंतीला, तर ते मी रिमूव्ह केलेलं आहे. तर बऱ्यापैकी तुम्हाला आहे ना काहीच दिसत नसेल, पण इथे ना असं त्याचे म्हणजे काय म्हणतात त्याला स्क्रॅचेस होते, मार्क्स होते इथे, तर हे मी रिमूव्ह केलेले आहे. कारण की हा जो कलर आहे जुना झालेला आहे आणि हा कलर दिलेला हा नवीन आहे म्हणून तसं दिसतंय. पण ते जेव्हा सुकणार ना तर एकसारखं दिसतंय बघा, पूर्ण प्लेन दिसतंय तिथे. त्यानंतर आपण डस्टबिन वगैरे ठेवतो ना तर तिथे सुद्धा असे छोटे मोठे डाग असतात, हे बघा या साईडला. तर इथे सुद्धा आहे ना मला भरपूर प्रमाणात ते कव्हर करायचं आहे, जेणेकरून काय होतं डाग तर निघून जातात आणि आपलं जे जे घर आहे ते सुद्धा मेंटेन राहतं. मी परिबेलाला अगोदरपासूनच सांगितलेलं आहे, जेव्हा पण तुम्ही काही खाता तेलकट वगैरे जे हात आहे भिंतीला लावायचे नाही, आणि ते दिसले ना तरी स्प्रे मारून मी लगेच क्लीन करून घेते. पण हे कधी झालं, एकदा तेलाचं आहे ना मी काहीतरी फ्राय करत होते तेव्हा ते तेलाचे डाग उडले, चहा पडला आणि ते मिक्सर लावलं होतं, थोडंसं पाणी जास्त झालं म्हणून ते भिंतीवर उडलेलं आहे. तर ते आता याच्याने मी आता क्लीन करणार आहे, म्हणजे मी करणार आहे आणि कसं करते हे तुम्हाला दाखवते. आणि रात्रीच्या जेवणामध्ये मी गरमागरम थालीपीठ बनवणार आहे, भरपूर कांदा कोथिंबीर टाकून आणि तीन चार डाळी डाळींचं पीठ मी मिक्स करणार आहे. डाळी गहू असणार आहे, परत त्याच्यामध्ये थोडंसं डाळीचं पीठ असणार आहे, बाजरीचं असणार आहे आणि ज्वारीचं असणार आहे. असे चार मी पीठ मिक्स करून थालीपीठ बनवणार आहे. आणि कांद्याची पात पण मी कट करून ठेवली होती, तर ती पण मी अशी थोडीशी वरतून लावते. मी कशी बनवते थालीपीठ ते तुम्हाला दाखवेन, पण एक कलरचं करून घेते आणि साईड बाय साईड तुम्हाला सुद्धा दाखवते. आता हे डाग लागलेले नाही आहे, आपण लावून घेऊ, लावून घेऊ व्यवस्थित. छोटे छोटे असे डाग लागलेले आहेत ना, चांगलं नाही दिसत ते ॲक्च्युली. जेवढं असं लपवता येतील किंवा सगळं ते कर फिट करता येईल तेव्हा क तेवढं करू आपण.
थोडंसं करते, झालंय ते बघा, थोडं थोडे डाग आहे ना, काय काय असे असतात तेलकट, ते असे किती पण आपण क्लीन केलं तर निघत नाही. मग त्याला हे ऑप्शन एक चांगलं आहे, म्हणजे जास्त मोठं पण नाहीये, खूप जास्त महाग पण नाही. आणि हे आणलं होतं मी सहा युरोचं, सहा युरोचं होतं. याच्यापेक्षा मी ते मला जे छोटं पाहिजे होतं ना तर ते तर ॲक्च्युली दोन युरोचंच होतं, पण ते तर मला काही सापडलंच नाही. म्हटलं मग ठीक आहे, आता हे घेऊन टाकते. जेव्हा पण मी किचन क्लीन करायचं ना तर मला असं वाटतं अरे बापरे किचन किती छान दिसतंय, किती क्लीन करते मी किचन. पण नंतर असं वाटायचं आता नाही, आता हे करायचंच आहे, आता काय जरी झालं तरी. आणि आम्ही एकदा बाहेर निघणारच होतो आणि तुम्हाला खरंच बघून इतकं चांगलं वाटणार. अगोदरचे तर मी तुम्हाला डाग दाखवलेलेच आहे. आणि की याला ऑलरेडी ना स्पंज आहे, हे बघा याला ऑलरेडी स्पंज आहे आणि त्याच्याने ना व्यवस्थित ना कलर असं प्रेस करायचं हलकंसं आणि निघतं ते. मग बघा तुम्हाला जे डाग लावले होते ना, दाखवले होते ना, ते आता बघा कलर लावलेला आहे मी. आणि आता थोडंसं हे सुकलं ना तर त्यानंतर मी परत एकदा आहे ना कलर लावून घेणार. आणि इथे पण खूप सारे डाग होते तर ते आता लावून घेतलेलं आहे हलकंसं. आणि इथे सुद्धा तुम्हाला दिसत असेल इथे खूप असा तेलाचा डाग होता, तर तो पण मी आता हा कवर करून घेतलेला आहे. आणि हे थोडं सुकल्यानंतर परत मी एकदा लावून घेणार. पण हे अजिबात दिसत नाही, जेव्हा आपण कलर वगैरे हे सुकलं ना तर अजिबात दिसत नाही, सगळं असं सारखंच दिसणार. आणि इवन इथलं पण हे थोडंफार जे होतं ना डाग ते पण मी कवर करून घेतलेले आहे, हलकेसे डाग आहे इथे. आणि या साईडचं बघा होतं तर ते पण पूर्ण कवर झालेलं आहे बघा, नाही तर खूप असे काळा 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 दिसत होतं साईडला हे. आता जेवढे पण डाग होते तेवढे सगळे मी कवर करून घेतलेले आहेत. आणि आता त्याला ड्राय होऊ देऊ. आणि कचरा कचऱ्याचा डबा मी इथे ठेवते ना तर तिथे पण आहे ना तुम्हाला माहीत असे हलकेसे डाग वगैरे असतात, ते तर मी नेहमी क्लीन करते, दोन दोन तीन तीन दिवसांनी स्प्रे मारून क्लीन करते. पण अगेन परत सांगते, तर तिथे होतं ना तर ते सगळं मी कलर करून घेतलं ते. तर चला आता स्वयंपाकसुद्धा करायचा आहे, थालीपीठची तयारी करते आणि अगोदर हँडवॉश करून घेते चांगला आणि त्यानंतर मग थालीपीठ बनवायला सुरुवात करते. मी चार प्रकारचे पीठ घेतलेले आहे, गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि बाजरीचं पीठ. यामध्ये कांदा कट करून टाकलेला आहे, ही भरपूर कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर. तर तुम्हाला माहिती आहे थालीपीठ चांगलं लागतं. यामध्ये मी लसूण, आलं आणि हिरवी मिरची हे सगळं घेतलं. यामध्ये थोडे जिरे पण ॲड केलेले आहे. तर ही पेस्ट टाकली ना तर थालीपीठ ना मस्त लागतात, म्हणजे त्याची टेस्ट मस्त लागते. आणि यानंतर मग तुम्हाला माहिती आहे आवडीनुसार मग ओवा, मीठ, हळद, मग थोडेसे मग बाकीचे मसाले ॲड करायचे असेल तर ते पण करू शकता, म्हणजे धने पावडर, थोडीशी हळद, तर ते मसाले पण मी थोडेफार आहे ना ॲड करणार आहे.
आणि मग आता मी काय करते, सर्वात अगोदर ना परिबेलाला थालीपीठ बनवून देते. आता वाजलेले आहे पावणे सात आणि थकल्या पण आहेत त्या दोघे, कारण की आम्ही बाहेर गेलो होतो तुम्हाला माहिती आहे. तर त्यांना जेवायला दिलं ना मग त्या लवकर झोपते. तुम्हाला पेस्ट टाकले, कांदा, त्याच्यानंतर हळद, धनेपूड, थोडासा ओवा, मीठ वगैरे टाकलं. यामध्ये मी कांद्याचे पात पण ॲड करणार आहे. खूप मस्त टेस्ट लागते त्याच्यासाठी. हे ना कांद्याचे पात मी ना वेगळी काढून ठेवली, ती स्वच्छ धुतलेली आहे ऑलरेडी. आणि या थालीपीठाच्या थालीपीठ आहे ना, त्याचं पीठ आहे ना, तर त्यामध्ये ही कांदा पात पण मी ॲड करणार आहे. एकदम मस्त खमंग आणि मस्त असं कांद्याच्या पातीचा तो टेस्ट. आणि आपल्याला माहिती आहे थोडंसं ना आपल्याला नरम पीठ मळायचं आहे, एकदम पौष्टिक आहे. आणि खूप दिवस झाले मला काय, मला असं वाटतं वर्षापेक्षा जास्त झालं का असं थालीपीठ खाल्लेलं नाहीये. आपण भाजणीचे थालीपीठ कसं डाळी वगैरे दळून आणतो वगैरे, अख्खे धने त्याच्यामध्ये ते टेस्ट असते. पण मग असं पीठ मिक्स करून आहे ना हे थालीपीठ टेस्टी लागले पाहिजे म्हणून मग मी हा थोडा प्रयत्न करते. कांद्याची पात टाकून केलेले थालीपीठ छोटे छोटेच बनवते मी.
मी आताच काही दिवसापूर्वी याचा व्हिडिओ बघितला असं इंस्टाग्रामवरती, ते थालीपीठ बनवत आहे.
हा का? हा मग
म्हटलं आपण तुला सांगू म्हटलं थालीपीठ बनवायला.
मग तुम्ही सांगण्याच्या अगोदर मी बनवलं बघा.
एकदम भारी दिसत आहे.
म्हटलं कांद्याची पात मी काढून ठेवली ना, तुम्ही म्हणत होते कशाला काढून ठेवली, मी याच्यासाठीच ठेवली होती. चांगली टेस्ट लागते.
हम्म.
आणि ते भाजणीचं कसं भा ते डाळी वगैरे भाजून मग ते अख्खे धने वगैरे ते भाजून त्याची टेस्ट वेगळी लागते. हे पीठ मिक्स केलेलं आहे ना म्हणून मग थोडे चांगले लागले पाहिजे म्हणून.
हम्म.
पात जेवढे पातळ हम्म हां जेवढे पातळ करता येईल तेवढं करू आपण.
पण याची टेस्ट छानच आहे म्हणजे हे असे जे करतात ना. काय काय टाकत त्याच्यात अजून?
चार प्रकारचे पीठ आहे, गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ, त्याच्यानंतर बाजरी आणि ज्वारी, लसूण, आलं, हिरवी मिरची, जिरे, त्याची पेस्ट वेगळी, कांदा कट केला वेगळा, ओवा, त्याच्यामध्ये परत आखे धने पूडला आणि हळद, मीठ आणि ओवा टाकून सगळं बनवलं.
हम्म. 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 बापरे,
हम्म
लवकरच रेस्टॉरंटचं काहीतरी चालू विचार करावा लागणार आहे मग.
तुम्हाला तर म्हणते करा, आपण ओपन करू.
कालच एवढे ब- एवढे पदार्थ बनवले होते कोमलने
हम्म
आणि त्याच्यासाठी भरपूर मेसेजेस पण आले तिला
हो ना.
की कोमल तू इतकी छान इतके छान पदार्थ बनवले मनूसाठी.
पण ॲक्च्युली हे ज्या गोष्टी आलेल्या आहे मम्मीकडनं आलेल्या आहे माझ्या, म्हणजे ती खूप मला अगोदर म्हणायची का किती पण तू मोठी हो, काम कर नको करू, पण तुझ्या स्वतःपुरती तुला आलं पाहिजे, आणि आलं तर पाहिजे पण ते चविष्ट आलं पाहिजे तिच्याकडनं.
हम्म, बरोबर आहे.
आणि मम्मी उत्तम स्वयंपाक करते माझा, तर हे स-, जेवढ्या पण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते ते माझ्या सगळ्या मम्मीच्या आहेत. तर तिच्याकडनंच मला या सगळ्या गोष्टी म्हणजे स्वयंपाक करण्याची आवड हे ते सगळ्या गोष्टी तिच्याकडनंच मला आलेल्या आहेत.
बघ बेला, मम्मा काय म्हणते, तर जे मम्माने केलं तसं तुला पण करावं लागेल.
<laughs>
तर जे मम्माच्या मम्माने केलं होतं मम्मासाठी, तसंच आता मम्मा तुम्हाला पास करणार आहे, म्हणजे तुम्हाला पण सर्व कुकिंग आली पाहिजे. ओके ओके ना?
मला आज करायचं.
आज नाही करू शकणार तू, पण थोडी मोठी झाली का तुला करावं लागेल.
कशी करायची? पेटचं एक पीठ येतं ठेवायचं, एक एक खाली पीठ असं करायचं,
मस्त वास येतोय ना. या अगोदर परिबेलाला देते, त्यांना ना
हम्म.
जम्प करायचं कुठे
भूक लागली ना परिबेलाला, मग त्यांना देते, मग भूक लागली त्यांना.
हम्म. हा काय मी नंतर खातो.
हम्म. भरपूर कोथिंबीर पण ऍड केली आहे त्याच्यामध्ये.
आणि आपण आपण ते चटण्या पण केल्या आहे भरपूर.
हम्म. आणि इथे जर छोटी गिरणी जर आपल्याला घेता आली असती तर किती भारी झालं असतं.
हा, ते घरघंटी काहीतरी म्हणतात ना, घरघंटी.
इथे डाळ्या वगैरे कर, हा घर घंटी पण इथून लांबून तर नाही घेऊन येतात, पण इथे आम्हाला तरी अजून दिसली नाही. दिसली होती एक लाकडाची, पण माहिती नाही आता ती एकदम असं बारीक दळण होतं का नाही माहिती नाही.
नाही, पण ते तिथलेच वस्तू आपण तिथे दळू शकतो, आपण असं बाहेरून घेऊन जाऊन दळू नाही शकत.
नाही नाही, आपल्या घरात आण घ्यायची घ्यायची म्हणते तुम्हाला ती लाकडाची.
घरात हा हा इथे कुठे दिसली होती आपल्याला?
एकदा नाही का लाकडाची होती, तुम्हाला दाखवलं होतं, पण मग ते परत मी स्क्रीनशॉट काढून ठेवला होता, पण विसरून गेले.
हम्म. आणि शेवटचे आपण असे थालीपीठ पुण्यामध्येच खाल्ले होते. आपण येणार होतो त्यावेळी अगोदर.
नाही, कोल्हापूरला.
गेम
अगं नाही, आपण इकडे गेलो होतो पुण्याला, कुठलं तरी मॉल होतं समोर खाल्ले होते.
कुठे? हा हा
आता आपण मागच्या वेळी गेलो ना पुण्याला, त्यावेळी मिक्स डाळीचे मेथीचे खाल्ले होते तिथे थालीपीठ.
हा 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 ते धानोरीच्या इथे.
हा, धानोरीचे.
हा, धानोरीच्या इथे. हा.
माझ्यासोबत खेळतो,
त्याच्या समोर मॉलच होता कुठला तरी.
हम्म. हम्म.
माझ्यासोबत खेळतो.
चला काय बघ, पहिलं थालीपीठ तयार आहे, मस्त खमंग थालीपीठ, अं, कांद्याची पात टाकून मस्त एकदम.
हो सर, तुम्ही जेवण करून घ्या. बघा मामाने किती छान बनवलं तुमच्यासाठी.
आणि चटण्या तर केलेल्याच आहे, सोने पे सुहागा.
माझं आहे का?
हा, तुला घेऊन टाक.
तुलाच आहे बाबू. हे बघ, ही चटणी तुला आवडली होती ना, ही स्पून देते मी, ही एक चटणी आणि त्याच्यानंतर ही एक चटणी. ओके, नको
नाही, हे नको देऊ.
हम्म.
मग कोणती पाहिजे? लसणाची देऊ का?
ही
ही देऊ? ओके.
हे
हा, जेवण झालं आणि सगळं आवरून बसले आता मी. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा. आणि त्यासोबतच थालीपीठ एकदम मस्त झाले होते. स्पेशली बेलाला खूप आवडले. बेला म्हणते मम्मा उद्या परत माझ्यासाठी कर. तर म्हटलं ठीक आहे, नक्की ट्राय करते मी. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.